काहीतरी नक्की घडलंय. आधी रोहित शर्मा मी कुठेही जात नाहीये असं म्हणत असतानाच अचानक एक इन्स्टावर फक्त पोस्ट टाकून रिटायरमेंट घेतली आणि त्यानंतर बरोबर 5 ते 6 दिवसाच्या आतच विराट कोहलीने सुद्धा टेस्टमधून रिटायरमेंट घेतली आहे. आता विराट कोहली आणि रोहित शर्मा हे अचानक गेल्यानंतर काहीतरी शिजलं आहे हे नक्कीच असं जाणवत आहे. विराट कोहलीची कारकिर्दी जर आपण पाहिली तर 123 टेस्ट मॅच त्याने खेळलेले आहे व तसेच 9270 रन, 9270 रन, फक्त 700-800 रन लागत होते 10,000 होण्यासाठी. काहीतरी तर नक्की शिजले. पुढे जर आपण पाहिलं तर 254 हा हायेस्ट स्कोर आहे आणि त्यानंतर 30 शतक, 30 शतक त्याने मारलेले आहे आणि 31 फिफ्टीज त्याने केलेले आहे. अतिशय मोठा खेळाडू रोहित शर्मा आणि विराट कोहली हे दोघेही रिटायर झाले आहे टेस्टमधून. आता फक्त ते वन डे खेळतील. आता कॅप्टन रोहित शर्मा हा रिटायर झाल्यानंतर, निवृत्त झाल्यानंतर कोण पुढे कॅप्टन होणार यावर सुद्धा प्रश्नचिन्ह उभं आहे. तुम्हाला काय वाटतं, पुढील टेस्टमधील कॅप्टन कोण? शुभमन गिल होणार, ऋषभ पंत होणार की अय्यर होणार, कोण होणार? तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.